Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
साडीचा पदर गिरणीच्या पट्ट्यात अडकून महिलेचा दुर्दैवी मृत्यू. पिठाच्या गिरणीच्या पट्ट्यात साडीचा पदर अडकून रुपाली बाबासो अडसुळे, वय 48, राहणार दत्तनगर यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना बुधवारी रात्री घडली असून याबाबत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. रुपाली अडसुळे या पती बाबासो अडसुळे यांच्यासोबत दत्तनगर गल्ली क्रमांक 6 येथे पिठाची गिरणी चालवत होत्या. गिरणीत दळण चालू असताना त्यांच्या साडीचा पदर अचानक पट्ट्यात अडकल्याने त्या जोरदार खाली आपटल्या. यामुळे त्यांना गंभीर दुखापत झाली. जखमी अवस्थेत त्यांना तातडीने कबनूरमधील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र प्रकृती अधिक बिघडल्याने त्यांना इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात हलवण्यात आले, परंतु वाटेतच त्यांचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती त्यांच्या पतीने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिली आहे. रुपाली अडसुळे यांच्या पश्चात पती, दोन मुली आणि एक मुलगा असा परिवार आहे. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.